बुलडाणा जिल्हाधिकारी यांना झाप झाप झापल्याने खडकपूर्णा धरण परिसरात शुकशुकाट. सामाजिक कार्यकर्ते संतोष भुतेकर आणि महसूल मंत्री यांच्यातील चर्चेमुळे जिल्हाधिकारी यांना मिळाल्या कानपिचक्या. चौदा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी किरण पाटील खडकपूर्णा धरण परिसरात होते तळ ठोकून. इसरूळ येथील सामाजिक कार्यकर्ते तेथे शिवसेना उपजिल्हाप्रमुख संतोष भुतेकर यांनी खडकपूर्णा धरणातून होणाऱ्या रेती चोरीमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते खड्डेमय झाल्याने अपघात घडून काही मृत्युमुखी पडले तर काहींना कायम अपंगत्व आले असल्याने तसेच शासनाचा अब्जावधीचा महसूल चोरी होत असल्याने भुतेकरांनी जनतेच्या आणि शासनाच्या बाबत न्याय मिळवून देण्यासाठी अंगीकारली चळवळ ही बुलढाणा भेटीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून सध्या तरी पूर्णत्वास आली असल्याचे समजू. बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा धरणातून अब्जावधीची अवैधरित्या बोटीद्वारे रेती चोरी करून अवैध वाहतूक करणारी हजारो टिप्पर अथवा वाहने ही रस्ते खड्डेमय करत असल्याने भुतेकरांनी महसूल मंत्री यांच्याशी भेट घेऊन दिलेले जिल्हा प्रशासनबाबत निवेदन, तदनंतर जिल्हाधिकारी यांनी खडकपूर्णा धरण परिसरात ड्रोनद्वारे केलेली निगराणी, सदर निगराणी दरम्यान सिनगाव जहागीर, मंडपगाव, सुलतानपूर, अंढेरा येथील नागरिकांवर रेती चोरी संदर्भातील गुन्हे दाखल झाले असून सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी संजय खडसे, देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार सायली जाधव, मंडळ अधिकारी विजय हिरवे या पथकाने कारवाया केल्या आहेत. सदरची जिल्हाधिकारी यांची कारवाई ही एवढीच की सतत राहणार हा औचित्याचा मुद्दा आहे. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी यांनी ज्यांच्या खडकपूर्णा धरण क्षेत्रातून रेती चोरी होते त्या पाटबंधारे विभाग बुलढाणा या अधिकाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावरच गुन्हे दाखल करावयास हवे, मात्र तसे होताना दिसत नाही. Prime Media Twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
नऊ ऑगस्ट रोजी या बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचा झंझावाती दौरा या ठिकाणी झाला आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही या जिल्ह्यामध्ये सातत्यानं जे अवैध उत्खनन रेतीचं चालू आहे, अगदी वारेमाप त्या ठिकाणी चालू आहे, त्या अवैध उत्खननावरती कुठंतरी अंकुश घालावा. अनेक आंदोलनं केले, अनेक प्रकारचे निवेदनं त्या ठिकाणी केले, परंतु प्रत्येक आंदोलनातून कारवाई झाली, परंतु ती कारवाई मात्र त्या ठिकाणी थातूर मातूर झाली. एक जो वचक या जिल्हा प्रशासनाचा रेती माफियावरती असायला पाहिजे तो त्या ठिकाणी राहिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये इत्थंभूत संपूर्ण माहिती देऊन त्याला कोण अधिकारी कशा पद्धतीने जबाबदार आहे, जिल्हाधिकाऱ्यांचं कशा पद्धतीने दुर्लक्ष होतंय, त्या सर्व गोष्टीची त्या ठिकाणी नमूद करून मंत्री महोदयांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची दखल घेऊन खऱ्या अर्थानं मंत्री महोदयांनी जिल्हा प्रशासनाला खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी धारेवर धरलं. अनेक दिवसापासून मी असं म्हणत होतो की या सर्व प्रकरणाला जिल्हाधिकारी जबाबदार आहेत. त्यावेळेस जिल्हाधिकारी असं म्हणायचे की यात माझा काहीही रोल नाही, परंतु काल चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की जिल्ह्यामध्ये हा जो काय भोंगळ कारभार चाललेला आहे तो बदल्याचा असेल, तो अवैध रेतीचा असेल, अनेक पद्धतीचा जो भोंगळ कारभार चाललेला आहे याला जबाबदार फक्त आणि फक्त जिल्हाधिकारी आहेत. आणि जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही आता कुठेतरी भानावर आलं पाहिजे. हा जिल्हा ज्या पद्धतीनं तुम्ही चालवताय हे अतिशय चुकीचं आहे. जिल्ह्यामध्ये अवैध रेतीच्या तक्रारी याच्यानंतर मला कुठल्याच पद्धतीनं कानावर आल्या पाहिजे नाही, माझ्यापर्यंत त्या आल्या पाहिजे नाही, या पद्धतीचा एक खडेबोल बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना सुनावले आणि खऱ्या अर्थानं एक मनाला समाधान वाटलंय की मंत्री महोदयांनी जिल्हा प्रशासनाला ज्या पद्धतीच्या सूचना दिल्या त्या अतिशय कडक शब्दात दिल्या. आता हे पाहणं त्या ठिकाणी औत्सुक्याचं राहणार आहे की जिल्हाधिकारी खऱ्या अर्थानं मंत्री महोदयांचे शब्द धरतात का आणि खडकपूर्णा प्रकल्पातून जो बोटीद्वारे अवैध रेती उपसा सातत्याने या ना त्या मार्गाने होत असतो त्याच्यावरती अंकुश घालतात का, हे पाहणं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. मी बावनकुळे साहेबांचं मनापासून अभिनंदन त्या ठिकाणी करेल आणि जिल्हाधिकारी यांना सुद्धा विनंती करेल की त्यांनी बावनकुळे साहेबांच्या आदेशाचं त्या ठिकाणी पालन करावं आणि जनतेला धीर द्यावा.